राम जो असणारा तुम्ही रामला वनामध्ये सोडून आलेला आहे, कारण वनामध्ये रामाला सहाय्य म्हणून जे असणार रथ घेऊन मला पाठवलेला आहे आणि मी जर रथ घेऊन अयोध्येला गेलो तर सगळ्याला त्याचा जे असणारा वियोग होईल. वाटेल की तुम्ही जे असणार रामाला एकट्याला जे असणार वनामध्ये सोडलं आणि तुम्ही जे असणार परत आलात, असं जे असणार सर्वांची मानसिकता होईल आणि सगळ्यांना दुःख होईल. बरं,
पायी जावे वनवासासी राक्षे रथ का दिला त्याची मारावया भरतासी राय रामाची पाठविले.
आणि मग त्या ठिकाणी जे असणार कैकेयी जे असणार दशरथाला नाही नाही त्या शब्दामध्ये बोलवीन, माझं तुम्ही जे असणार तुम्हाला मी वचन काय काय घेतलेलं आहे की या राज्यातला रामाला 14 वर्ष वनवास आणि भरताला जे असणारी गादी असे 2 वर मागितलेत आणि त्याच्यातला राज्यातला काहीच न्यायचं नाही. आणि मग जे असणारा रथ तुमच्या बरोबर दिलाय, परंतु रथ माघारी आणलाय म्हणजे कशामुळे आणलाय की तो भरताला जे असणार मारण्यासाठी जे असणार याला सहकार्य केलंय आणि तो जे असणारा मारीन, अशा प्रकारची कल्पना जी असणारी कैकेयीच्या मनामध्ये निर्माण होईल आणि ती दशरथाला बोलून दाखवील. अशा प्रकारच्या ब्रह्म जे असणारा होईल असा जो असणारा अवस्था परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
भरता मारविला या पाठी राम बसे वावा राजपटी विकल्प कैकेयीच्या पोटी
पोटी
धोती गेली या पाठी सांडिल.
आणि मग त्या ठिकाणी जर या ठिकाणी हा जो असणारा मी गेलो तर त्या कैकेयीच्या मनामध्ये जो असणारा विकल्प जे असणारा निर्माण होईल की काय विकल्प निर्माण होईल की यासाठी जे असणार हे रामाला दशरथाने सगळं साहित्य पुरवलेलं आहे की जेणेकरून भरताचा जे असणारा वध करायचा आणि मग भरताचा एक बार वध झाला की पुन्हा राज्यगादीवर बसायला राम जे असणारा मोकळा झालेला आहे आणि नंतर मग पुन्हा आणखी डबल रामच राज्याचा अधिकारी होईल असा विकल्प जे असणार, असा अपभ्रंश जे असणारा कैकेयीच्या मनामध्ये निर्माण होईल आणि कैकेयी दैत्य जे असणारा राजा दशरथाला त्रास देईल, याच्यामुळे तुम्ही मला तिकडे पाठवू नका.
रीते ते पुनिया रथासी राम झाला वनवासासी सत्य मानेला कैकईसी, या कार्यासी तू जाई.
हे प्रधानजी सुमंतजी, तुम्ही जे असणार हा रथ घेऊन जर त्या ठिकाणी अयोध्येला गेला तर कैकईची जी असणारी खात्री निर्माण होईल की राम जे असणारा पायाने जे असणारा वनाला गेलेला आहे, कारण पदाने जे असणारा वनवास करायचा आहे, पायी जे असणारा वनवास 14 वर्षेपर्यंत जंगलात दंडकारण्यात राहायचं आहे. आणि मग राम जे असणारा पायी यात्रा करण्यासाठी किंवा दंडकारण्यामध्ये जाण्यासाठी गेलेला आहे, रथ परत आणलेला आहे, अशी जी असणारी कैकईच्या मनातली खात्री निर्माण होईल. आणि मग त्यावेळेस कैकईला जे असणार दिलेला वचन पूर्णत्वाला नेलेला आहे अशी जी असणारी खात्री मनामध्ये पटल. त्यामुळे प्रधानजी तुम्ही जे असणारा हा रथ घेऊन अयोध्येला जा.
माझी आज्ञा ऐसी तो जावे अयोध्येसी, दशरथ आणि कौशल्यासी सुख उपदेशी भ्रमणा.
हे सुमंतजी, माझी जी असणारी एक कळकळीची विनंती तुम्हाला आहे की तुम्ही जो असणारा हा रथ घेऊन अयोध्येला जा. अयोध्येला तुम्ही रथ घेऊन गेला तर जे असणारा एक तर कैकईचं समाधान होईल आणि तुम्ही माझा एक निरोप जे असणारा दशरथजीला, माझ्या पिताश्रीला आणि कौशल्या आई साहेबाला जो असणारा सांगा की राम जे असणारा वनवासामध्ये सुखाने मार्गक्रमण करू लागलेला आहे. हे शब्द ऐकल्याच्या नंतर त्यांच्याही मनामध्ये जे असणार समाधान निर्माण होईल असे जे असणारा सुमंताला प्रभू रामचंद्र सांगू लागलेले आहेत.
बसा
तुम्ही चांगलं वाचलं बरं का?
थोडस.
तुम्हीच बसा आता दोघं.
तुम्हाला
काय करावं बा, किडनीवर सुजाली.
ए भैया भैया भैया, तू नको बसू. बरं, बसू दे, बसू दे. झाला मुतखड्याचा आजार झाला. कोणाला? हे रामेश्वर भाऊ. हा, तसलं नको, तसलं गाणं नको.
बस द्या ना त्यांना.
बरं, बसा.
हा, बसा बसा. आता वर गेलेलं असतं का कसं आहे? हो, नाही नाही, बसा बसा बसा. हा, त्यांचं काय नाही, त्यांना काय नाही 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 नाही, बसा वाचवा वाचवा.
ऐकू द्या ना, आम्ही दररोज येतो इथं, ऐका ना, ऐका ना. बसायचं काय? मी बसलो ना. बाबा बाबा, पुन्हा बसू ना.
एकदा
पुन्हा बसू.
आता पुन्हा का तेच करायचं का खाली वर राहिले असं हो, आम्ही राहील कशाला तेच काय शक्ती काय ही?
तुम्ही राहिलात आणखी, पुन्हा तुम्ही राहिलात आणखी. नाही नाही, पलीकडे बस, नाही नाही, पलीकडे बसायचे.
किती झालं?
66 66.
लय मोठं राहील. हा? लय मोठं राहील.
नाही, आज मस्त वाटलं.
तुम्ही आम्हाला.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
माता की.